नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
काहीच नाही.
तू आत्ता काहीतरी म्हटली होती मला, म्हणते ऑफिस गेल्यावर पण झोपा घेशील का? अरे जोपर्यंत आहे तोपर्यंत तर करू दे आराम.
तर आहे आहे आहे. आवडलं मी सांभाळून घेईन उद्या तुझं.
नक्की.
हां.
पण गायत्री आल्यापासून जरा बरं झालं आपल्याला. खूप मदत केली तिने, आपला चहा करते. काल तिला मी खिचडी भात बनवली, मसाल्याची खिचडी बनवायला शिकवली, कशी वाटली?
काय खिचडी भात?
तिने बनव. एक मिनिट, तू काय बोलली होती मला? आत्या माझी हातची खिचडी खाऊन बघ किती भारी झाली, सगळे आणि पुचूक करून ठेवली.
कोणी केली होती?
तिनेच केली. केली होती ना आणि बेल वाजले का? हा, तिनेच केली. आणि सोया चंक्स मला म्हणे, मग आत्या मला सोया चंक्स बनवायला शिकव, ते पण शिकवले. आणि म्हटलं तूच कर सगळं, ती पण आळणी करून ठेवली.
तू ऑमलेटचं विचारत होती, तुला खायचंय का?
नाही नाही रे, त्यांच्या घरात खाते मी.
नाही, ती विचारत होती म्हणून विचारलं तुला.
नाही नाही, ती का खाऊ ना, तुम्हाला चालत नाही, त्यांच्या घरी पाळतात ना सगळं. अव्यांश, कागद खाऊ नको. काय ते ते
चल मग आता ना काय आपल्यासाठी ना मी फक्त आपल्यासाठी आज पांढरा रस्सा बनवतो, कारण की ते नारळ खराब होईल नाही तर.
सोमवारी आज.
अरे पांढरा रस्सा व्हेजिटेरियन मस्तपैकी त्याच्यामध्ये काळी मिरा टाकून झणझणीत करतो आपल्यासाठी.
याचा अच्छा हा.
कसे पाऊस पडलाय, तू त्याच्याबरोबर भजे तळ.
आज कोणती भजी करू?
ते गुजरातचे भजे आण ना ते.
अरे हा, ते करते आज. गुजरातचे भजी बनवते आज. तुला नाही स्क्रीन दाखवायची मला, इथं ठेवते. अहो.
आज मला सगळं टाकता येईल त्याच्यामध्ये.
काय काय टाकू?
त्या पांढऱ्या रस्स्यामध्ये सांगतो तुला.
पण ते गुजरातची भजी गायत्रीला आवडतं का?
काय?
ते नाही का पीठ आणलं होतं गुजरातवरून, तुम्ही ते भजी खालते, कसे वाटले?
हा. आम्ही अजून करेलच नाही.
पण तुम्ही गायला टाकून दिलं वाटतं मला, ते म्हणे आम्हाला.
नाही का?
हो, सांगितलं ना. हो, तुम्ही गायला ना त्यांना टाकून दिलं. आता नका ना. अगं नको ना. नको ना. आता, आता. आता, आता. आता, आता. गेला तो, विजून गेला. विराट कोहली होता त्याच्यावर.
कोण होता?
विराट कोहली. त्या कपामध्ये चहा टाकला ना गरम, विराट कोहलीचं पिक्चर येतं, ते गेला की निघून.
आणि थंड गोष्ट टाकलं की दुसरा कोणीतरी येतो.
नाही, असं काही नाहीये.
हो, ड्युअल इमेज येते, हॉट अँड कोल्ड असं येते.
कोण हा. तोंडात नाही घालू ना वेश. ते बघ रे, हा कसं.
अरे तुला काय भेटत नाही का रे खायला?
तुला काय देऊ मी आता? नको ना रे अवेश.
ते बा, ते बघ रे, हा असं करतो.
तुला चिकन खायचंय?
नाही नाही, आता नाही, पावसाचं नको जरा.
बर, मग तुला मटन खाऊ घालतो.
डिंडी गुंडी. अहो हे बघ, आपलं विंचाईम कुठे? विंचाईम विंचाईम.
Hello, you got a new patient order. Please look into it.
तो जर आता असाच राहिला ना, न हे नको खाऊ तो नको झाले, किडकू मिडकू राहून दे ना.
नाही, मग तुला काय खायचं हवंय आता? काय देऊ तुला मम्मा? काय देऊ? काय देऊ मम्मा?
आत्या, मी ह्याच्यात पाणी टाकून आणलं.
काय देऊ? अहो अगं बाई, गरम पाणी असं तरच त्याच्यामध्ये होतं, असं त्याच्यात नाही.
अरे थंड पाणी म्हणजे फ्रीजचं थंड.
हा चल जाऊ दे. गायत्री करतेय ते गुजरातचे भजी आणि हे बघ इथं मस्त सप सप काढायची तो स्पीड वाढव, म्हणजे तेल वाया जात नाही आपलं. इथं गायत्री काढते भजी. तर मी म्हटलं मी काढते, पण ती म्हणलं आत्या मला काढू दे. म्हटलं ठीक आहे काढ, काहीच प्रॉब्लेम नाही, तेवढं शिकतं माणूस. काल मस्त राईस केला होता, तो झाला आळणी. It's okay, it's नाही नाही, एकदम मस्त झाला होता.
खराब तर नाही केला?
It's okay, चालायचं. मी अशी आत्या आहे ना की तुला बोलणार थोडीच आहे, मी तुला अजून शिकवाल की नाही असं नाही असं कर, मी तुला म्हणणार की नाही हे चुकलं आणि बस, असं नाही आहे ना. चुकलं की समजून सांगायचं असतं. हळूहळू ताऊ, एकदम हळूहळू, एक कमी एक कमी झालं चालेल आपल्याला, पण तेल उडता कामा नये तुझ्या अंगावर आणि तुला चटका बसू नये, एवढं लक्षात ठेवायचं. इकडनं दाखवते, हे बघा किती सुंदर काढते. गुड. चांगला हात पुसून घ्यायचा, हवं तर धुवून घ्यायचं व्यवस्थित, कपड्याने पुसून घ्यायचा आणि मग हे कारण ओला जर हात लागला तिकडे तर परत हे होईल.
दे कपडा.
हा हे बघ कपडा. स्वच्छता तर एकदम आहे मॅडमच्या हातात, एकदम स्वच्छ आहे. फक्त ते ताट इकडं ठेवा याच्यावर, म्हणजे तिकडं, हा बास. घे आता हळू हळूहळू हलवायचं. हा खालवर कर ना, म्हणजे ते खालून पण वरचा भाग खाली जातो. हा घे असा आणि असं, बास. हो दे हो दे, हा ठेव. अशीच साईज काढ, म्हणजे ती फुगून बरोबर मोठी होते. रात्रीचे वाजले 10:10 आणि गायत्री ते पेन्सिल घेऊन काहीतरी करत होती या पेपरवरती. तर अव्यांश लगेच तिच्याकडे गेला आणि तिला म्हणतोय मला पण पेन्सिल हवी. तिचा नाईट ड्रेस वगैरे मस्त चेंज झाला. मोकळा ढाकळा ड्रेस घालत असते मी रात्री, त्याला दिवसभराचा काढून टाकते. मस्त हाफ पॅन्ट आणि असं मस्त काहीतरी घालत असते, म्हणजे जेणेकरून त्यालाही पण फ्रेश वाटेल. आणि गायत्रीचा अंथरूण वगैरे सगळं पडलं इथं, हे ओपन करून ठेवलंय अव्यांशने आणि ती इस्त्री काढत असतो तिथून. अव्यांश बंद कर ना बाळा, डोअर ओपन बंद करायचं आजकाल खूप चालू असतं त्याचं. ते बघ करामती बघा. आता उशीवर इकडनं जाऊ शकत, तिकडनं जाऊ शकत होता, पण नाही, उशीवरनं त्याला तिकडे जायचं. आणि तू काय काढलंय दाखव.
मी काहीच काढलं नाही.
नाही हे बघायची काय करामती चाल. आता त्या आतमध्ये जाऊन बसतो का?
आता कपाट लावून नाही का?
अरे आवेश कुठे जाऊन बसला? आवेश कुठे कुठे जाऊन बसला तू?
आवय.
कुठे बसला रे आवेश? अरे बापरे, एखाद्या वेळेस जर ना ड्रॉवर मध्ये जाऊन बसला आणि चुकून एखाद्याने लावलं तर काय करशील?
अय आत्या, आत्या, मला हे चाक सापडलं बघ.
काय काय करतोय?
आत्या, अय हे बघ.
आणि गायत्रीने आवरायला घेतलंय कपाट तिकडचं. आणि हा बघा मध्ये मध्ये काय करतोय. माझी ओढणी ओढ काय ओढ है ना. तर इथे तर आमची ते काम चालू आहे.
तू नाही दिसू शकत त्या.
आम्ही ते वरचं मी काल आवरलो, मी आणि गायत्रीने. आज आम्ही हे सगळं आवरतोय. आहे आणि बाहेर आज मस्तपैकी ऊन पडलंय. आणि अव्यांशला झोपायचं होतं म्हणून मी त्याला झोपवायला घेतलं. माझे केस पण नाही वाळवले आणि लगेच हा लगेच जसं गायत्रीचा आवाज आला तसं लगेच उठला. हो ना, लगेच उठला ना, लगेच उठला ना जसं गायत्रीचा.
ए, ही अशी पॅन्ट कोणाची ग?
कोणती? माझीच आहे.
कशी आहे?
हा अगं ती हे येते, आपण वन पीस वगैरे घालतो ना, त्याच्या आतमधून घालायला ती पॅन्ट असते, स्लॅक्स. केस मी आज हेअर वॉश केलाय, मस्त मोकळे मोकळे, आणि सिरम पण लावलाय आज केसांना, मस्त छान झालेत. वा
तुला आली ना बंद करू.
आहे. तर आता आम्ही बनवतो बेसन, कारण सकाळी छोले होते त्याच्यामुळं सिंपल साधं म्हटलं बेसन बनवावं. हा आला माझ्या मागे. अरे तिखट आहे बाळा इथे सगळं.
ना.
अरे तिखट गेला तिकडं ने रे. मिरची चिरून घेत असतो मी नेहमी. अगदी साधं साधं बेसन आहे, खूप असं म्हणजे फॅन्सी वगैरे असं काही नाही, जसं आपण बनवतो तसं. खूप छान असं पीठ.
कारण त्यासाठी जो दलिया बनवला होता ना, त्याला तो आता खायचा नाही आहे. आणि मग आता म्हटलं खाल्ला नाही तो झोपणार नाही, म्हणून मग आता दलिया बनवायला घेतला. घ्यायचा आहे का नाही? कोथिंबीर
<laughs>
खेळताय अवेश. आता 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 आता
गडबड आहे.
आवो आता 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 आता.
आ?
ए, ते किती छान आहे ग, तुला मोकळं टाकलं इथं मस्त झोपायला खाली.
मग तुम्हाला माझ्यापेक्षा मोकळे.
आता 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 आता.
आ! चावत आता काय?
<laughs> अहो मारू नये, मारू नये अवेश.
हा.
आ मम्मा गायत्री लव आऊ, आऊ लव गऊ, गऊ लव अव्यांश.
आ! आ. आय मग कानातलं गुतलं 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 गुतलं.
कशात?
कानातलं.
अरे देवा, थांब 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 थांब.
आई आता आई बाजूला राहिला.
थांब बाळू, बाळू थांब, मम्मा कानातलं गुत. थांब. अरे देवा.
आता गो, आता गो.
अव्यांशचं आता कसं की जर झोपायला आला आणि झोपायचं असेल आणि जर कोणी आलं, आवाज जरी केला तर त्याचं इतकं हे झोपाशी आहे ना की लगेच जागा होतो आणि मग झोपायचं नाव घेत नाही लवकर. कारण त्या दिवशी आम्हाला कपाट वगैरे आवरायचं होतं, त्याच्या आधी मी वॉर्डरोब आवरलं होतं माझं एक, तर त्या दिवशी पण तसंच झालं. आणि त्याच्यानंतर रात्री मग बराच वेळ ना खेळतच असतो, मग झोपायचं अजिबात नाव घेत नाही. सध्या त्याचं असं चाललं आहे. तर माहीत नाही आता हे झोपायचं कधी सॉल्व्ह होईल. म्हणजे कसं की आता थोडंफार म्हणजे रूममध्ये कोणी आलं गेलं तर थोडासा आवाज होतो. सो त्याच्यामध्ये त्याला कसं लगेच म्हणजे म्हणतो ना आपण एक सायलेंट स्लीप जे म्हणतो आपण, तसं नाही आहे त्याचं काहीतरी. त्याचं आता बघू आता काय कसं करता येईल. आणि मग त्या दिवशी खूप दिवस झाले होते आणि मध्ये पाऊस पण छान चालू होता, म्हणून मग ती गुजरातचं जे पीठ आणलेलं आहे, त्यांच्या पिठामध्ये ना अशी साखर वगैरे, साखरेचे दाणे असतात. ज्यांनी कोणी खाल्लं असेल ते पिठाचे जे भजी त्यांना माहिती असेल. आणि ते I don't think so इथे मिळत असेल की नाही मला माहीत नाही, पण ज्यावेळेस परिक्रमाला पप्पा ते गेलेले त्यावेळेस ते तिकडनं बरंच आणलं होतं, 1-2 किलो वगैरे आणलेलं. आणि त्याची मग त्या दिवशी भजी केलेली. तर त्याच्यामध्ये फक्त कांदा टाकायचा असतो, बाकी मीठ मिरची वगैरे काही टाकायचं सगळं त्याच्यामध्ये असतं ऑलरेडी. ती तशी भजी छान लागते, म्हणजे कधीतरी छान लागते पण शेवटी आपली जी महाराष्ट्रीयन भजी आहे ना त्याची सर कुठेच नाही आहे असं म्हणू शकतो आपण. त्याच्यानंतर मग मी जिथे कपडे वगैरे सगळे आवरून ठेवले तिथं अव्यांश असं बऱ्याच वेळेस ना त्याला असं कळलं आहे आता वॉर्डरोब ओपन करायचे, उघडायचे, लावायचे. मग तो ते आतमध्ये वगैरे जाऊन बसतो, ते इस्त्रीशी खेळ वगैरे असं त्याचं काही ना काही करामती चालू असतात रात्रीच्या वेळेससुद्धा. सो चलो व्लॉग इथे सेंड करते. भेटू आपण एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.